हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी वेगळी एक रेसिपी आणलेली आहे हळदीपासून. आणि हळदी या दोन प्रकारच्या हळद आहेत. आपली ही आंबी हळद आहे, पहा सफेद दिसते, अशी क्रीम कलरची दिसते. आणि ही आहे आपली रेग्युलर हळद, पिवळीवाली. आणि आपल्याला हळदीपासून एक रेसिपी बनवणार बनवणार आहे मी. त्याच्यासाठी लागणार आहे आंबी हळद आणि ही रेग्युलर हल हळद आणि हा अद्रक आहे आणि दोन लिंबू आणि दोन मिरच्या, असं आपल्याला साहित्य लागणार आहे ह्या हळदीला. आता ह्या हळदीला आपण साफ करून घेऊ, म्हणजे ह्याच्यावरती सालं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. ही आंबी हळद आहे, पहा ही आपल्याला आंबी हळद शरीरासाठी खूप चांगली असते. खोकल्याला किंवा सूज असते आपल्या शरीरावरती, त्याच्यासाठी अशी ही आंबी हळद गुणकारी आहे. पहा, असं आपल्याला ह्याच्यावरती साल काढून घ्यायचे ही पूर्ण. जास्त वेळ नाही लागत, असं वरचं वरचं फक्त काढून घ्यायचं आहे, जास्त खोलवर जायचं नाही आहे, नाहीतर मग ती आपली हळदच निघून येईल. असं सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. पहा, असं फक्त सुरी फिरवली का ती निघून येते. पहा, ही बघा, ही अशी सगळी साल निघते. आणि ह्याचंही करायचं आहे. आणि ही आपली पिवळी हळद आहे, ही पण गुणकारीच आहे आपल्या शरीरासाठी. दुधामध्ये घेतली का खोकला, सर्दी किंवा असा आपल्याला थकवा जाणवतो, त्याच्यासाठी ही हळद खूप चांगली आहे. पहा, ही पण अशी तिच्यावरचं साल काढून घ्यायची आपल्याला. आणि हे आहे अद्रक. अद्रक पहा, अद्रक तर खोकल्यासाठी खूपच चांगलं आहे, सर्दीसाठी, खोकल्यासाठी. याचा आपण अद्रकचा चहा पितो किंवा याची अद्रकची वडी पण गुळासोबत खातो अशी किसून. हे असं सगळं गुणकारी मी आज वेगळी एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. पहा, सगळं असं मी सोलून घेते. मस्त रेसिपी होणार आहे आपली ही. पहा, सगळी हळद ही सोलून घेतलेली आहे, असं हे साल निघते त्याची, ही आपल्याला टाकून द्यायचे आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही हळद कापून घ्यायचे. पहा, चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला कापून घ्यायचे. एकदम छोटे छोटे असे तुकडे करायचे आहेत आपल्याला.
जास्त मोठे करायचे नाही आणि पातळ पातळ करायच्या अशा फोडी. पहा तुम्ही पाहू शकता, हे बघा असे पातळ तुकडे करून घ्यायचे. ह्या आंबे हळदीचे पण असेच पातळ आपल्याला तुकडे करून घ्यायचे. पहा, आणि ही रेसिपी आपल्याला जेवताना तोंडी लावायला, म्हणजे लोणचं जसं घेतो तसं तोंडी लावायला ही रेसिपी घ्यायची आहे आपल्याला. आणि आपण थंडीमध्ये आपल्याला सर्दी खोकला किंवा असे ताप वगैरे येतो, तर याच्यामुळे हळदीमुळे किंवा अद्रक आहे, ह्या दोन प्रकारच्या हळदी आहेत, आंबी हळद आणि ही, थोडंसं आपल्याला प्रोटेक्शन राहतं म्हणतात ना, तसंही हळदीचं आपल्याला करून घ्यायचं आहे साईडला खायला जेवताना. पहा मी असं सगळं आता कापून घेते सगळं, अद्रक आणि दोन आपल्या ह्या हळदी, आणि एकदम पातळ पातळ कापायचं आहे बघा. अद्रक तर अगदी पातळ कापायचं आहे, कारण अ-, अद्रक त्याच्यामध्ये आपल्याला रस चांगला उतरेल अद्रकचा, म्हणजे ते खायला चांगलं रुचकर लागेल. आणि असं हळदीचा पहा आता अद्रक आणि दोन्ही हळदी मी अशा कापून घेतल्यात बारीक बारीक, पाहू शकता तुम्ही, एवढे असे तुकडे केलेले आहेत. मिरची अशी लांबड्या दोन मी कापून घेतलेल्या आहेत अशा, आणि लिंबू कापले आपल्याला पिळून घ्यायचं याच्यावर. आणि हा मीठ आहे, त्याच्यामध्ये आहे मिरी आणि आपलं काळं मीठ आहे आणि थोडंसं चाट मसाला, हे सगळं आहे. म्हणून हे आपल्याला पोटाला सुद्धा चांगलंच असणार आहे हे सगळं खाल्लेलं. आणि हळद, हळद तर खूपच गुणकारी आहे, ती आपलं रक्तशुद्धी करते आणि पिंपल्स वगैरेसाठी पण चांगली आहे, डायबिटीससाठी सुद्धा चांगली आहे हळद. असं मी आता लिंबू पिळून घेते याच्यामध्ये. पहा हे सगळं लिंबू पिळून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. लिंबानी याला चव पण चांगली येते आणि खायलाही चांगलं लागतं. लिंबू, मीठ आणि मिरची. पहा हे सगळं त्याचा रस काढून घेते असा सगळा मी, आणि आपण मिक्स करून घेऊ. लिंबू पिळून घेतलेला आहे मी. आता याच्यात आपण टाकू हे मीठ. पहा किती सुंदर दिसते हे मीठ. मिरी मिरी आहे त्याच्यामध्ये, चाट मसाला आहे आणि काळं मीठ आहे. एवढं आपल्याला एक चमचा घालून घ्यायचं आहे आणि घोळून घ्यायचं आहे चांगलं. पा पहा असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स करून व्यवस्थित पहा, ह्या मिरचीचा ह्याच्यामध्ये थोडासा रस उतरेल. आपण हे सगळं असं घोळवून घ्यायचं आहे चांगलं आणि एका बरणीत भरून ठेवायचं आहे आपल्याला. पहा किती सुंदर कलर आलेला दिसतोय आणि ते खायला ना एकदमच चटपटीत लागणार आहे. मी बरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि उन्हात तापवून घेतलेली आहे बघा, कारण याच्यामध्ये भरून ठेवलं तर बुरशी वगैरे येणार नाही. आपले काचेची बरणी आहे ही, त्याच्यात आपल्याला भरून ठेवायचं आहे. पहा, मी सगळं हे घोळून घेतलेलं आहे चांगलं मस्त. आता हे आपल्याला ह्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. पाहू शकता तुम्ही, ह्या बरणीत आपण भरून ठेवू शकतो आणि एक दिवस बाहेर ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून मग ते आपल्याला वापरायला सुरुवात करायची आहे. पहा, असं सगळं मी भरून घेतलेलं आहे मस्त. हा लिंबाचा रस आहे तो पण आपल्याला त्याच्यात ओतून घ्यायचा आहे. पहा किती सुंदर आणि चटपटीत आपले हे होणार आहे. मैत्रिणींनो, आपलं हळदीपासून लोणचं म्हणू शकता, आणखीन काही म्हणू शकता. अशी गुणकारी हळद मी अशी कापून आणि बरणीत भरून ठेवलेली आहे. पहा किती सुंदर दिसते ती. अशी तुम्हाला आवडली तर पहा करून आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you मैत्रिणींनो.
मैत्रिणींनो, बरणीत भरून ठेवलेलं आहे. असं छान बरणीत भरून ठेवा तुम्ही पण आणि एक दिवस बाहेर ठेवा आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवा आणि जेवताना खा तुम्ही असं करून.
अद्रक आणि हळदी, आंबे हळद आणि रेग्युलर हळदपासून आणि मिरची हे सगळं घालून केलेलं लोणचं पहा करून आणि मस्तच लागणार आहे. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब पण करा. Thank you मैत्रिणींनो, बाय.